जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, होमगार्ड भरती दोन हजार चोवीसमध्ये या घटकाचं ग्राउंड या होमगार्ड कार्यालयाचं ग्राउंड कंप्लीट झालेलं आहे. या जिल्ह्यातील ग्राउंड कंप्लीट झालेलं आहे आणि विद्यार्थ्यांना मार्क बघा कसे पडलेले आहे ग्राउंडला, कारण की ग्राउंड आणि तुमचे टेक्निकलचे मार्क हे जाहीर झालेले आहे आणि यावरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना तीसपैकी मार्क मिळतील जास्तीत जास्त त्यांचं सिलेक्शन होईल, कारण की जागेनुसार हे सिलेक्शन होणार आहे. तर बघा विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क दिले मिळालेले आहे. तर बघा टेक्निकल मार्क आहे, त्यानंतर रनिंग मार्क आहे सोळाशे मीटर आणि शॉर्टपुट शॉर्टपुट हा दहा मार्काचा आहे आणि टोटल मार्क बघा चोवीस मार्क पडलेला आहे पहिला विद्यार्थ्याला. तर बघा चेस्ट क्रमांकानुसार दिलेला आहे, फुल नेम दिलेला आहे आणि सिरियल नंबर. तर सिरियल नंबर एकपासून बघायला गेलो आपण तर काही विद्यार्थ्यांना टेक्निकलमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे मार्क पडलेले आहे. बघू शकता चार मार्क पडलेले आहे, सोळाशे मीटरला अठरा मार्क, शंभर मीटरला एक नऊ मार्क आणि टोटल एकतीस मार्क. टेक्निकल हा तीस मार्कच्या बाहेर आहे, त्याच्यामुळे ह्या विद्यार्थ्याचे एकतीस मार्क झालेले आहेत. तर बघा काही विद्यार्थ्यांना सत्तावीस मार्क आहे, पंचवीस मार्क आहे, चोवीस मार्क आहे, चोवीस मार्क आहे, बघू शकता एकोणतीस मार्कसुद्धा आहे. तर ज्यांना तीस किंवा सत्तावीसच्या आसपास ज्यांना ज्यांना मार्क पडलेले आहे आणि बघू शकता इथे एकूण विद्यार्थी जर बघायला गेलो आपण तर तर बघा पुरुष उमेदवार जर बघायला गेलो आपण तर एकवीसशे एकोणावीस इतके उमेदवार हे पात्र झालेले आहे. म्हणजे तीसपैकी जे गोळा सोळाशे मीटर पास झाले असतात आणि जे गोळ्यासाठी क्वालिफाय झाले असतात त्यांचे मार्क जाहीर झालेले आहे. आणि महिला उमेदवार बघू शकता सिरियल क्रमांक एकपासनं म पहिल्या उमेदवारांना चोवीस मार्क आहे आणि दुसऱ्या महिला उमेदवाराला सुद्धा चोवीस मार्क आहे. इथे बघायला गेलो आपण तर एकूण एकशे एकोणसाठ महिला उमेदवार या पुढील स्टेपसाठी म्हणजे मेरिट पुढे जे लागेल त्यासाठी म्हणजे पास झालेले आहे. तर एकूण एकशे एकोणसाठ महिला उमेदवार आहे आणि बावीसशेच्या आसपास पुरुष उमेदवार आहे. यामधून आता मेरिट लिस्ट लागणार आहे आणि ज्यांना मार्क चांगले असतील ते विद्यार्थी हे पुढील मेरिटसाठी पात्र राहतील, म्हणजे मेरिटमध्ये बसतील. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. तर बघा हा जो जिल्हा आहे हा आहे सातारा जिल्हा होमगार्ड नोंदणी दोन हजार चोवीस आणि इथे यांनी सूचनासुद्धा दिली आहे, आपण सूचना बघूया. सातारा जिल्हा होमगार्ड नोंदणीकरता मैदानी चाचणी उमेदवार दिनांक तेरा चौदा आठ दोन हजार चोवीस पडताळणीकरता सादर केलेल्या तांत्रिक अर्हता प्रमाणपत्राच्या आधारे उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणसोबत जाहीर करण्यात येत आहे. याबाबत कोणतेही आक्षेप असल्यास जिल्हा होमगार्ड आपला आक्षेप जिल्हा होमगार्ड कार्यालय ईमेल हा दिलेला आहे यावर अथवा दूरध्वनी क्रमांक दिला यावर क्रमांकावर कार्यालयीन वेळेत दहा वाजतापासून सहा वाजेपर्यंत एकवीस आठ दोन हजार चोवीस पूर्वी नोंदवावा. आक्षेप नोंदविताना आपला अर्ज नोंदणी क्रमांक, चेस्ट क्रमांक, मोबाईल क्रमांक व आक्षेप स्पष्टपणे नोंदवायचा आहे. ठीक आहे. तर साताराची होमगार्ड भरती हे ग ग्राउंड कंप्लीट झालेलं आहे. तेरा आणि चौदा तारखेला ग्राउंड होतं आणि तिथले मार्कसुद्धा जाहीर झालेले आहे. तर बाकी अपडेटसाठी ती पोलीस भरती असो किंवा कोणतीही सरळ सेवा भरती असो आणि होमगार्ड भरतीसाठी अपडेट राहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.